दुसरं पुस्तक मी वाचलं ते थोर विचारवंत डॉक्टर आ ह साळुंके यांचं. या पुस्तकाचं नाव आहे पुरंदरेंची इतिहासद्रोही बखर. बाबासाहेब पुरंदरे यांनी shivaji maharaj यांच्या कर्तृत्वाचे श्रेय रामदास स्वामी, dadoji kondev यांच्या माती खपवताना इतिहासात न घडलेल्या दंतकथा, भाकडकथा या बहुजन व मराठी लोकांच्या डोक्यात कशा घुसवल्या आहेत याचा समाचार साळुंके यांनी या पुस्तकात घेतलाय. म्हणजे प्रत्येक शिवप्रेमी व्यक्तीने हे पुस्तक वाचलं पाहिजे. या पुस्तकात काय म्हटलंय की यादव काळ असो, मुघल साम्राज्य असो, निजामशाही असो, कुतुबशाही असो, म्हणजे ह्या कुठल्याही शाह्या असोत, म्हणजे हा जो राजवटींचा जो काळ आहे या काळात उच्च पदांवरील ब्राह्मण मंडळींनी कितीही खलनायकी प्रकार केले असतील किंवा काड्या केल्या असतील तर त्या ब्राह्मणांच्या भूमिकेवर आसूड ओढताना पुरंदरे यांनी हात जरा आकडता घेतलेला आहे. पण इतर मराठा किंवा ब्राह्मणेतर महापुरुष असतील तर त्यांची बदनामी करण्यासाठी बाबासाहेब पुरंदरे यांनी अगदी ठेवणीतले शब्द काढलेले आहेत. हे करताना बाबासाहेब पुरंदरेंनी shahaji maharaj, सरफोजी महाराज, मालोजी राजे, लखुजी जाधव, मा जिजाऊ या शिवरायांच्या घरातील लोकांची सुद्धा बदनामी केली.